पोलीस आयुक्त संदीप कर्णिक NASHIK शहर यांच्या आदेशान्वये NASHIK ROAD पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध अग्निशस्त्र व हत्यार बाळगणारे गुन्हेगार यांच्यावर कारवाई करण्याबाबत सांगण्यात आले होते. त्या अनुषंगाने NASIK ROAD पोलीस ठाणेमधील गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार विशाल कुरव व समाधान वाजे यांना गोपनीय बातमी मिळाली की NASHIK ROAD पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक संशयित इसम हा pistol सारखे हत्यार घेऊन पंपिंग स्टेशन चेहडीजवळ दारणा नदीवरील बंधाऱ्यावर चेहडी येथे खात्रीलायक बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने पंपिंग स्टेशन चेहडीजवळ दारणा नदीवरील बंधाऱ्यावर चेहडी येथे साध्या वेशात जाऊन सापळा रचला होता. सदर ठिकाणी संशयित हालचाली करत असल्याचे जाणवले. त्यास पोलीस पथकाने पकडण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून मोठ्या शिताफीने त्यास ताब्यात घेतले. त्याची अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचे pistol, मॅगझिनसह पाचशे रुपये किमतीचे जिवंत काडतूस असा एकूण पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने पोलीस हवालदार विजय टेमगर यांनी सविस्तर पंचनामा करून आरोपीला ताब्यात घेतले व गुन्हेशोध पथकाचे पोलीस अंमलदार विशाल कुवर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून NASIK ROAD पोलीस ठाणे महाराष्ट्र पोलीस कायदा याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास टेमगर हे करीत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी NASHIK ROAD पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, बडेताप नाईकवाडे, पोलीस निरीक्षक गुन्हे अरुण सावंत जगताप, प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार तसेच गुन्हेशोध पथकाचे टेमगर गोसावी, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, योगेश रानडे आदींनी केले आहे.
NASIK ROAD पोलीस ठाणे अ, अंतर्गत गुन्हे शोध पथकातील अंमलदार <clears throat> विशाल कुवर आणि समाधान वाजे यांना काल दिनांक सात बारा दोन हजार चोवीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक इसम चेडी पंप अ, स्टेशन पंपिंग इथे एक इसम अ, गावठी katta घेऊन येणार असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे आम्ही अ, सदर माहिती माननीय वपनी गिरी सर यांना दिली असता त्यांनी अ, आम्हाला खात्री करून का पुढील योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे पोलीस हवालदार टेमगर व गुन्हे शोध पथकातील सर्व आम्ही अंमलदार अधिकारी तसेच सपोनी सूर्यवंशी सर यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन त्याच्यावर अ, तिथे जाऊन त्याचे ताब्यात घेऊन त्याच्याकडे झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा एक katta तसेच एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. आणि त्याबाबत आम NASIK ROAD पोलीस ठाणे इथे सहाशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यावर त्याबाबत याचा तपास सध्या चालू आहे. आरोपीस अटक केलेला आहे. आज रोजी न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कोठडी घेऊन पुढील तपास करण्याची तजवीज ठेवलेली आहे.